पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये शनिवारपासून पुणे पुस्तक महोत्सवाला सुरुवात होतीये. या ठिकाणी वाचक आणि पुस्तकप्रेमींना तब्बल आठशे बुक स्टॉलला भेट देता येणार आहे. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये हा पुस्तक सोहळा पार पडतोय. विशेष म्हणजे तब्बल पन्नास लाख पुस्तकं या ठिकाणी पाहता आणि वाचता येणार आहेत. मराठी, हिंदू, इंग्रजी, तमिळ, तेलुगू यासारख्या विविध भाषांमधील पुस्तकं पुस्तकप्रेमींना पाहायला मिळणार आहेत.
वर्षभर पुण्याला ज्या बुक फेस्टिवलची उत्सुकता असते तो बुक फेस्टिवल उद्यापासूनच म्हणजेच तेरा तारखेपासून सुरू होतोय आणि त्याची तयारी जी आहे ती आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली पाहायला मिळते. आपण पाहतोय की हा संपूर्ण तयारीचा खटाटोप जो आहे तो या सगळ्या कर्मचाऱ्यांचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा जो आहे तो पाहायला मिळतोय. जवळपास आठशे स्टॉल आणि पन्नास लाख पुस्तकं जी आहेत ती या बुक स्टॉलमध्ये असणार आहेत. वेगवेगळ्या भाषेमध्ये अगदी मराठी, हिंदी, इंग्रजी, तामिळ, तेलुगू यासारख्या विविध भाषेंमध्ये ही सगळी पुस्तकं जी आहेत ती उपलब्ध असणार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या बुक फेस्टिवलची तयारी जी आहे ती सध्याच्या घडीला सुरू झालेली पाहायला मिळते. तेरा डिसेंबरपासून एकवीस तारखेपर्यंत हा संपूर्ण बुक फेस्टिवल असणार आहे. नऊ ता नऊ दिवस हा संपूर्ण बुक फेस्टिवल जो आहे तो पुणेकरांना अनुभवायला मिळणार आहे. आपण पाहतोय की संयोजक असतील किंवा इतर सगळेजण असतील त्यांच्या माध्यमातून जे आहे ती या सगळ्याची पाहणी जी आहे ती केलेली पाहायला मिळते. अंतिम टप्प्यामध्ये ही तयारी आली आहे. वाचन संस्कृती जी आहे ती पुणेकरांनी जी चळवळ आहे ती सातत्याने चालवलेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच या बुक फेस्टिवलला दरवर्षी जी आहे ती मोठी गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.